मध्ये एक रील खूप व्हायरल झाला, तो तुम्ही पाहिला असेल. त्याच्यामध्ये एक व्यक्ती चाई पडलेल्या ठिकाणी लसूण घेतो आणि घासतोय आणि मग काही दिवसांनी तिथे आपोआप केस येत आहेत, अशा पद्धतीचा तो रील होता. तो खूप जणांनी मला ॲज अ केश ayurveda, भारतातलं पहिलं ayurvedic hair testing lab and research centre, तो फोन करून विचारलं की सर, हा रील खरा आहे का? तर याच्या पाठीमागे एक सायंटिफिक रिझन आहे. ayurveda मध्ये हा रील खरा आहे, बरोबर आहे, पण प्रत्येक व्यक्तीलाच लसूण घातल्यानंतर केस येतील असं नाही. आपले केस का गळतायत त्याचं परीक्षण झालं पाहिजे, कशामुळे गळतायत ते शोधलं पाहिजे. इंद्रलुप्त म्हणजे चाई, म्हणजे अशा पद्धतीने एखादा पॅच पडणं, याचे खूप प्रकार मिळतात. तो वातज आहे, पित्तज आहे की कफज आहे हे शोधलं गेलं पाहिजे आणि मग त्यानुसार लसूण वापरू शकता, तिकडे पेरूची पाने वापरू शकता, दगडी बदर वापरू शकता. त्याचबरोबर आत्ता आलेले लेटेस्ट उपचारांमध्ये डर्मा रोलर, डर्मा पेन अशा पद्धतीचे लेटेस्ट इन्स्ट्रुमेंट, PRP पर्यंत तुम्ही ट्रीटमेंट करू शकता. आणि कोणाला जर चाई पडली असेल तर त्या चाईच्या ठिकाणी या सगळ्या पद्धतींचा वापर करून तुम्ही पुन्हा एकदा चांगले केस मिळवू शकता. पण चुकीचे उपचार केले तर आहे ते केस सुद्धा जातील. त्यामुळे रील्स बघून असे उपचार करायचे नाही.